नमस्कार. स्वतःचे मूल हे प्रत्येक दाम्पत्याचं एक सुंदर स्वप्न असतं. मूल जन्माला येण्या अगोदरच या लोकांनी त्याच्याबद्दल खूप खूप धारणा आणि खूप खूप विचार करून ठेवलेला असतो. अगदी त्याचं नाव ठेवण्यापासून त्याला भवितव्यात काय व्हायचे किंवा काय घडवायचे याची अनेक स्वप्न या पालकांनी पाहिलेली असतात. एखाद्या कुटुंबात मूल जन्माला येणं म्हणजे त्यांच्यासाठी एक आनंदोत्सवच असतो. खरं तर जेव्हा एखाद्या दाम्पत्याला मूल होतं आणि जेव्हा ते मूल हळूहळू मोठं व्हायला लागतं आणि मग लक्षात येतं की या मुलामध्ये काहीतरी व्यंग आहे, मग ते बौद्धिक अक्षमता असेल, शारीरिक अपंगत्व असेल किंवा इतर कोणतंही दिव्यांगत्व असेल, त्यावेळी या पालकांमध्ये दुःख, वैफल्य, चिंता दिसायला लागते. बऱ्याच वेळा ह्या पालकांमध्ये, या दाम्पत्यामध्ये आपल्याला वाद होताना दिसतात किंवा अनेक अडचणींना ते लोक सामोरे जाताना दिसतात. खरं तर जखम झालेल्या सापाला मुंग्या देखील चावा घेतात, अशी अवस्था या पालकांची होत असते. उगीचच लोक त्यांना नको ते सल्ले देऊन त्यांना वेगवेगळ्या समस्येमध्ये आणखी विचाराच्या, चिंतेच्या खाईत लोटत असतात. या व्हिडिओच्या माध्यमातून पालकांना देखील हेच आवाहन आहे की आपण देखील योग्य व्यक्तीचा सल्ला घ्या आणि हे तुमचं जीवन आहे, तुम्ही जन्माला घातलेलं हे मूल आहे आणि त्याची काळजी आणि त्याची सुरक्षितता राखण्याची जबाबदारी ही आपलीच आहे. त्यामुळे समाजाने देखील त्यांना नको तो सल्ला देऊ नये आणि या दाम्पत्याने देखील त्यांना जे हवं तेच करावं, तरच आपलं जीवन सुखी होईल. धन्यवाद.